चला वासराला दूध पाजूया. कुठे गेली बॉटल? अयो, हा तर हँडल तुटला. आता याला दूध कसं पाजू?
काय पाटील, काय झालं?
काय राव डॉक्टर, तुटलं की हँडल. आता वासराला दूध कसं पाजू मी?
बाटली स्वस्तात घेतली होती का पाटील?
हा राव.
पाटील, तुम्ही पाहिलं का, या बॉटलचा हँडल वरतून नुसता खोचलेला आहे. बाजारात या बॉटल स्वस्त किमतीत मिळतात, पण या हलक्या रिसायकल मटेरियल पासून बनवल्यामुळं तिचा वास येतो आणि वासरू दूध पित नाही.
रिसायकल म्हणजे तरी काय डॉक्टर?
रिसायकल म्हणजे ज्या वस्तू अगोदर बनवलेल्या असतात त्याचाच पुन्हा नवीन वस्तू बनवण्यासाठी वापर केला जातो. यामुळं बाटलीचा वास येतो आणि वासरू दूध पित नाही.
असं?
हा, आणि त्यात या बॉटल उन्हात लवकर खराब होतात. बॉटल पारदर्शक नसल्यामुळे वासरू दूध किती पितं, बॉटलमध्ये दूध किती शिल्लक आहे हे समजत नाही. म्हणून पाटील, हे घ्या सह्याद्री ॲग्रोवेटची दूध पाजण्याची बॉटल, ते पण डबल हँडलमध्ये, ज्यामुळं हे हँडल डायरेक्ट फिटिंग असल्यामुळं ते निघत पण नाही. आणि दुसरं म्हणजे शंभर टक्के व्हर्जिन मटेरियलमध्ये बनवलं आहे. पारदर्शक पूर्ण असल्यामुळे याच्यामध्ये आपण किती दूध पाजलं हे पण समजतं.
हे तर एकदम भारीच आहे डॉक्टर. हे तर लय झक्का झालं डॉक्टर. डबल हँडल मुळे असं लटकून जरी दिलं तरी वासरू दूध पिल.
हो मग हे बघा पाटील, वासराचं आरोग्य सुरक्षित राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर सह्याद्रीचीच बॉटल वापरा. ही बॉटल सर्व ठिकाणी मेडिकलमध्ये उपलब्ध आहे. आपल्या गोठ्यामध्ये वापरा सह्याद्री ॲग्रोवेटची वासराला दूध पाजण्याची बॉटल.
आपल्या गोट्यामध्ये वापरा सह्याद्री ॲग्रोवेटची वासराला दूध पाजण्याची बॉटल.